हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत 16 फेब्रुवारीचं करंट अफेअर. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवताल आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करू. पहिला प्रश्न, गुजरात सरकारने गिफ्ट सिटी गांधीनगरच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? गिफ्ट सिटी असं नाव दिलेलं आहे तिला, त्या सिटीची ती कोणाची नियुक्ती केली आहे हा आपला क्वेश्चन आहे. ठीक आहे, गिफ्ट सिटी. त्याचं उत्तर आहे उदय कोटक. कोटक महिंद्रा बँकेचे संस्थापक उदय कोटक यांनी हसमुख अधिया यांची जागा घेतली आहे. उदय कोटक यांना 2026 मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हे एकदम करंटचा मुद्दा आहे, कारण यांना आत्ताच पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, नाव काय? उदय कोटक, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न, इंडियन AI impact summit 2026 चे आयोजन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? लक्षात असू द्या, इंडिया AI impact summit 2026, तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली, भारत मंडपम येथे करण्यात आलेलं आहे. 16 ते 20 फेब्रुवारी 2026 दरम्यान होणाऱ्या या परिषदेची theme Democratization AI bridging the AI divides अशी आहे. ही ग्लोबल साऊथ मधील पहिली जागतिक AI summit आहे. त्याचा थीम काय एवढी विचारला गेला नाही, पण तरी राहूच, मला लक्षात असू द्या. Democratization AI bridging the AI divide. पुढचा प्रश्न, FIPI पुरस्कार. FIPI पुरस्कार 2026 अंतर्गत Oil and Gas Production Company of the Year, Oil and Gas Production Company of the इयरला इयर 2025 मध्ये कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर त्याचं उत्तर आहे इंडियन ऑइल. ठीक आहे, इंडियन ऑइल ही भारताची 13वी भारतरत्न कंपनी आहे. प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवण्याबद्दल गोव्यातील इंडियन एजन्सी वीक गोव्यामध्ये झालं होतं, यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मध्ये हा पुरस्कार हे गोव्यामध्ये जे इव्हेंट झाला ना, त्या इव्हेंटमध्ये कोणाला भेटलेला आपल्या? इंडियन ऑइलला. Oil India Limited, Indian Oil नाही, सॉरी, ऑइल इंडिया लिमिटेड. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराद्वारे आयोजित पहिला International Military Adventures Challenge Cup AMACC 2026 चे उद्घाटन कोठे आहे? International Military Adventures Challenge Cup आहे हे. ठीक आहे, तर याचं पूर्व हिमाचल, ईस्टर्न हिमालयमध्ये करण्यात आलेला आहे. ठीक आहे. 18 ते 23 फेब्रुवारी 2026 दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत भारतासह भूतान, ब्राझील, नेपाळ, श्रीलंका यासह 6 मित्र राष्ट्र सहभागी झालेले आहेत. 6 मित्र राष्ट्र कुठे होणार आहे? पूर्व हिमालयमध्ये. भारतीय लष्कराद्वारे आयोजित केलेला आहे. हा पहिल्यांदा केलेला international military adventurous challenges cup 2026. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटना WHO ने मान्यता दिलेली NOPV2 हा नवीन ओरल पोलिओ लसीची निर्मिती कोणत्या भारतीय कंपनीने केली आहे? ठीक आहे, सिरम इन्स्टिट्यूटचं नाव आहे बघा पर्यायामध्ये, पण ती इन्स्टिट्यूट नाही आहे, लक्षात असू द्या. पोलिओचा नवीन लसाची निर्मिती करण्यात आलेली आहे, तर ते आहे बायोलॉजिकल ई लिमिटेड. ही लस टाईप 2 पोलिओ विषाणूसाठी अधिक सुरक्षित आणि जनुकीय दृष्टी स्थिर, जनरेटिकली स्टेबल आहे. या कंपनीचे मुख्यालय हैदराबाद येथे आहे. ठीक आहे. पोलिओ दिवस म्हणून कुठला, जागतिक पोलिओ दिवस म्हणून आपण कुठला दिवस साजरा करतो? कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि पोलिओचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? अमिताभ बच्चन. पुढचा प्रश्न आहे, महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे आयोजन केलेले शी बॉक्स राष्ट्रीय परिषदेचा मुख्य उद्देश काय आहे? ठीक आहे, कोणी आयोजित केलेला आहे? महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या आयोजित केलेला आहे. नाव काय? शी बॉक्स परिषदेचा मुख्य उद्देश काय हे विचारण्यात आले. तर याचा आहे कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेसाठी पॉश कायद्याची प्रभावी अंमलबजावणी. पॉश कायदा तर बनवलेला आहे, पण त्याचा प्रभावी अंमलबजावणी होत आहे का नाही ह्याच्यासाठी ही नवीन आयोजन केलेलं आहे याचं शी बॉक्स. याचं शी बॉक्स हे एक सेंट्रलाइज ऑनलाईन तक्रार निवारण पोर्टल आहे, जिथं कोणत्याही क्षेत्रातील महिला लैंगिक छळाची तक्रार नोंदवू शकतात. एक ऑनलाईन पोर्टल आहे जिथं महिला ऑनलाईन प्रकारे नोंद हे करू शकतात, कंप्लेंट रजिस्टर करू शकतात. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या आध्यात्मिक संस्थेच्या सहयोगाने सशक्त भारतातील कर्मयोग, ठीक आहे, सशक्त भारतासाठी कर्मयोग अभियानाचा शुभारंभ केला? तर याचं नाव आहे ब्रह्मकुमारी. ठीक आहे, हे कोणाच्या ह्याच्याने झालेलं आहे? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. नवी दिल्ली येथील विज्ञान भवनात या अभियानाचा शुभारंभ झाला आहे. नैतिक मूल्य आणि आध्यात्मिकतेच्या आधार भारताच्या सर्वांगीण विकास करणे हा याचा उद्देश आहे. ठीक आहे, आध्यात्मिकतेचा आधार, नैतिक मूल्य आणि आध्यात्मिकतेचा आधार. पुढचा प्रश्न आहे, भारतीय पहिला नॅशनल बायोबँक, भारतातील पहिली नॅशनल बायोबँक खालीलपैकी कोणत्या दुर्मिळ अनुवंशिक आजारांच्या संशोधनासाठी गुजरातमध्ये स्थापन करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे लायसोसोमल स्टोरेज डिसऑर्डर, म्हणजे पेशीमधील जे लायसोसोमेज असतात, सफाई करणारे कर्मचारी मध्ये मध्ये एन्झाईम्सच्या कमतरतेमुळे होणाऱ्या या आजारावर स्वस्त भारतीय औषधे विकसित करण्यासाठी हे बायोबँक स्थापन करण्यात आली आहे. हे जे सफाई कामगार वगैरे असतात ना, त्यांच्यामध्ये जास्त ह्या पेशीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. भारतातील पहिली नॅशनल बायोबँक. पुढचा प्रश्न, आमदाराच्या उपस्थितीसाठी AI आधारित फेशियल रिकग्नायझेशन हजेरी प्रणाली लागू करणारा देशातील पहिला विधानसभा कुठली? विधानसभेचा क्वेश्चन आहे, लक्षात असू द्या. देशातील पहिली फेस रिकग्नायझेशन AI attendance हे केलेलं आहे, तर हे चालू केलेलं आहे आंध्र प्रदेशमध्ये. ठीक आहे, आंध्र प्रदेशच्या विधानसभामध्ये. अर्थसंकल्प अधिवेशनापासून आमदारांनी सभागृहातील त्यांच्या निश्चित जागेवर बसल्यावरच त्यांची हजेरी नोंदली जाईल. यासाठी PTZ कॅमेराचा वापर केला जात आहे. पुढचा प्रश्न आहे, इंडिया AI मिशनसाठी केंद्र सरकारने किती कोटी रुपयाचं बजेट मंजूर केलेलं आहे? इंडिया AI mission. ठीक आहे, त्याचं उत्तर आहे 10,372 कोटी. या मिशनच्या उद्देशाने भारतातून 10,000हून अधिक GPUs उत्पादन करून AI संगणकीय पायाभूत सुविधा, कम्प्युटिंग इन्फ्रास्ट्रक्चर बळकट करणे हा उद्देश आहे याचा. ठीक आहे, किती काय आहे AI mission? किती आहेत बजेट? 10,372, लमसम 10,000 लक्षात ठेवून द्या. Thank you. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच डेली करंट अफेअर्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.